आपण साड्या घेतो, पण साड्या जेव्हा घेतो त्याच्यावरती ब्लाऊज जे त्याच्यामध्ये येतात रनिंग, पूर्ण साडीचा लुक जातो. साडीसोबत ब्लाऊज किती महत्त्वाचे असे वेगळे येतात पण त्याला सूट होत नाही. हे तुम्हाला चॉईस करायचं आहे तुम्ही कुठल्या पद्धतीचं. आता हा तुम्ही पाहिला तर एकदम उठून दिसतं. हे तुम्ही नेहमी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर ही साडी झाली, हे पहा ब्लाऊजचे डिझाईनही पाहू शकता तुम्ही ह्याच्यात. आणि हे मागे आहे, मागे बटन आहे. खूप सुंदर ह्याचा गेटअप दिसतो. मी असंच जे मध्ये डिझाईन आहे त्याच्यामध्ये थोडासा ग्रीनरी भाग होता तर तसा छान दिसेल ह्याच्यावरती आणि हाही चांगला दिसेल, दोन्हीही ह्याच्यावरती छान दिसेल. अशा ह्याच्यामध्ये पण तुम्ही पाहतील आणि सावऱ्यामध्ये पण आले खूप अशा व्हरायटी वाईज ह्यावेळेस साड्या आलेत. आणि मेन तर व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. दिवाळीसाठी खास साड्या घेतो, पण साड्या जेव्हा घेतो त्याच्यावरती ब्लाऊज जे त्याच्यामध्ये येतात रनमध्ये किंवा वेगळे कॉम्बिनेशनमध्ये, तेव्हा आपणाला नेमकं कळत नाही की साडीवरती ब्लाऊज कुठला शिवायचा, कारण साडीवरती जो ब्लाऊज असतो त्याच्यामुळं साडीचा गेटअप येतो. समजा साडी तुमची खूप महागातली आणि त्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज अगर परफेक्ट नसेल तर पूर्ण साडीचा लुक जातो. साडीसोबत ब्लाऊज किती महत्त्वाचं आहे, मला वाटतं 50% सरासरी किंवा जास्तही देऊ शकता, कारण ब्लाऊजवरती साडीचं पूर्ण लुक दिसतं. त्यामुळं खूप छान असा डिझायनिंग केलेले किंवा सिंपल सोबरसुद्धा खूप छान दिसतात. ही आहे आता कांजीवरमध्ये फुल ब्रॅकेटवाले ज्या साड्या निघालेत त्याच्या पद्धतीचा, आणि ह्याचा आहे कलर पर्पल. हे पहा किती सुंदर ह्याचा हे आहे. आणि हा आहे ह्याचा पदर, दाखवते मी तुम्हाला ह्याचा पदर. हां, तर ह्याच्यावरती प्लेन ब्लाऊज चांगला दिसेल की ब्रॉकेटवाला ते तुम्हीही सांगा, मीही सांगते. तर ह्याच्यासोबत आलेला ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावर ब्रॉकेटवाला पण शिवलाय. तर दोन्हीच्या गेटअपमध्ये काय येतो ते आपण पाहूया. सगळ्यात आधी घेऊया हा रनिंग त्याच्यासोबत आलेला ब्लाऊज. तर आता मी हा असाच तुम्हाला हे करून दाखवते. हे पफ स्लीव केलेलं आहे आणि हे असे जे आत्ता फॅशनमध्ये आहे, तर तुम्हाला गेटअप कळेल. खूप प्रश्न येतात की साडी खूप छान असते, ब्लाऊज कळत नाही, ब्लाऊज कळत नाही. ॲज युजल इन्स्कर्ट आहे, हे बघा किती. आणि ह्याच्यावरती आता हा मी हीच साडी दाखवते तुम्हाला. तर हे तुम्ही पाहू शकता, की ह्याचा गेटअप किती सुंदर आणि किती छान दिसतो. हा प्रॉपर ह्याच्यासोबत आलेला ब्लाऊज आहे. कधी कधी साडीसोबत आलेले ब्लाउजेस खूप छान असतात, खूप छान असतात, पण कधी कधी त्याला मॅच वेगळं पण देतात, कधी कधी खूप असे वेगळे येतात पण त्याला सूट होत नाही. हे तुम्हाला चॉईस करायचं आहे तुम्ही कुठल्या पद्धतीचं. आता हे झालं, ह्याच्यावरती मी सेम ब्रॉकेटवाला पण ब्लाऊज दाखवते. ह्याचा ॲज युजल गळा कसा शिवला ते दाखवते. प्रिन्स कट आहे, व्ही गळा आहे आणि मागे हुक आहे, बाकी काही नाही, पण फक्त पफला पफ हे केलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती दुसरा एक ब्लाऊज शिवलेला आहे. ज्यांनी दिलं होतं मला ब्लाऊज, हा मी शिवून घेतला, मला वाटलं हा वेगळा आहे, तर ते त्याच्यावरती बोलले. तर ब्रॉकेटवाला एवढा लुक देत नाही. हे कुठल्याही ब्रॉकेटवाले असे असतात, आपणाला मॅचिंग होतात कुठल्या ह्याच्यावरती. प्रिन्स कट आहे, थोडासा हा फुगलेला भाग आहे म्हणून ह्याचा सेप तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल तर थांबा, आधी मी दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली डमीला घालून दाखवायला हे असं आहे आणि मागे ह्याला हेळा हा असा आहे. नॉर्मली जो खूप छान बसतो फिटिंगला हा असा गळा आहे. तर चालेल, आपण हाही समोरासमोर बघा, दोन्हीही आहेत तुमच्यासमोर. तर मी दाखवते तुम्हाला ह्याच्यावरती. हे पहा, हा प्लेन साडीवर हा खूप जाईल, पण ह्याच्यावरती मला वाटत नाही की हा इतका छान दिसतो. हे पहा, हे पहा, जो प्लेनला लुक येतो ना तो ह्याला येत नाही. तर कधी कधी आपल्याकडून ह्या चुका होऊ शकतात. म्हणजे आपण कसं की असं चॉईस करून घेतो, परफेक्ट मॅचिंग आहे, ब्रॉकेट आहे, पण हा ह्याला उठून दिसत नाही. तो हा तुम्ही पाहिला तर एकदम उठून दिसतं. हे तुम्ही नेहमी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर ही साडी झाली. त्याच्यानंतर दुसरी एक साडी दाखवते मी तुम्हाला, जी ब्लाऊज आहे त्याचा, आणि असा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर याचा गेटअप येतोय. हे पहा, ब्लाऊजचे डिझाईनही पाहू शकता तुम्ही ह्याच्यात. आणि हे मागे हे असं आहे, ॲज युजल हुक मागे प्रिन्स कट आहे आणि थोडासा ह्याचा गळा वेगळा आहे, कारण अजून मला हे हुक लावायला द्यायचे. हे असं आहे, म्हणजे काय बोलतात, थेंब गळा जो असतो ना तो तसा. ह्याच्यावरची तुम्हाला साडी दाखवते मी तुम्हाला. पर्पल आहे, हे पहा, हा असा आहे. तर आत्ता तुम्हाला इथेच मी ह्याच्यावरती ब्लाऊज इथंच दाखव हे करते, म्हणजे गेटअप कळेल. हे बघा किती सुंदर ह्याचा लुक येतो. थांबा, असं ॲक्च्युली परफेक्ट असं वेअर करून साड्याचे हे करून जे खण साडी दाखवले ते त्याला खूप छान रिप्लाय आला, पण तसं करायला तितकं हे करायला जमत नाही आहे, त्यामुळे मी म्हणले हे दाखव.
हे पाहू शकता तुम्ही की गेटअप किती सुंदर, ह्याच्यामुळे हा किती सुंदर येतो. हाच तुम्ही सेम पर्पल वापरला तर त्याला गेटअप येणार नाही. तर साड्या घेतल्यानंतर ब्लाउजेस काय आणि कसे डिझाईन कसे स्टिच करायचे ते खूप महत्त्वाचे आहेत. ह्याचे त्याला काट लावलेला आहे. तर हे झाले. बाकीच्या साड्या नाही आहेत, ही प्लेन काळी साडी आणि त्याच्यावरती सिक्वेन्स साईज टिकल्या असं काहीतरी आहे, खूप सुंदर आहे. पण साडी फॉल बिडिंग झाली, मी म्हणले घेऊन जावा, मी ब्लाऊज नंतर देते. तर हे असा हा ब्लाऊज आहे, प्रिन्स कट आहे हा. हा कशावरही ब्लॅक प्लस सिल्वर अशा साड्या किंवा वेगळ्या ह्याच्यावरही जातो. आणि ह्याची डिझाईन पाहू शकता. आणि व्ही गळा, मागे बटन आहे, खूप सुंदर ह्याचा गेटअप दिसतो. मी असंच तुम्हाला दाखवते. हा तुम्ही पाहू शकता डब्यासारखे हे ब्लाउजेस बसतात, एकदम सुंदर. पाहिलं तर किती लुक छान दिसतो. आता ह्याच्यावरती कुठलीच साडी नाही आहे, इथे एक आहे, ही मॅच होते का पाहते मी, नाही आहे पण दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हा ग्रे आहे, ह्यालाही हा परफेक्ट जातो, खूप छान असं हे दिसतं. तर हे एक ब्लाऊज आहे. ब्लाऊजची व्हरायटी तुम्ही बघा. तुम्ही साड्या जेव्हा घेता ब्लाऊज चॉईस करताना खूप हे करा. आणि असे ब्लाउजेस कुठल्याही दुसऱ्याही साडीवरती जातात तसे निवडायचे. आणि साडी किती सुंदर असेल, ब्लाऊज आपलं फिटिंगला आणि डिझायनिंग चुकलं असेल, फिनिशिंग नसेल आणि कलर कॉम्बिनेशन नसेल तर पूर्ण लुक जातो. तुम्ही किती दागिने घाला, काही बाकी मेकअप करा, सगळं करा, तेच परफेक्ट असतं. हे झालं. त्याच्यानंतर अजून एक दाखवते मी तुम्हाला. हे तरी सगळ्यांना माहिती आहे, लायनिंगवाला. हा पिंक आहे, ह्याची साडी पण अशामध्ये ह्याची साडी आहे. तर ह्याच्यावरती आणि जे मध्ये डिझाईन आहे त्याच्यामध्ये थोडासा ग्रीनरी भाग होता, तर तसा घ्या. हा समोर हुकचा आहे. तर तुम्हाला हाही ब्लाऊज मी तुम्हाला प्रिन्स कटच आहे, हे तुम्ही पाहू शकता ह्या अशा पद्धतीने. तर ह्याच्यावरती आता हे हा घागरा आहे ॲक्च्युली. हे पहा, कॉम्बिनेशन खूप उठून दिसते. हे जिथं सिल्वर आहे, गोल्डन आहे, त्याच्यामध्ये ग्रीन आहे. साडी ॲक्च्युली मी दिली त्याच्यामुळे तर खूप सुंदर गेटअप येतो. हे झालं. अजून एक आहे जे शिवलेलं नाही आहे पण साडी दाखवते, जे आत्ता तुम्हाला दाखवले ते. मला वाटतं हे कोणतं आहे, काय सिल्कमध्येच आहे काहीतरी आहे तर काय काय असं. हे पहा, ही अशी साडी आहे. आता ह्याच्यात हा भाग येणार आहे, ह्याचा असा. तर ह्याच्यावरती हा जो आहे ब्रॅकेटवाला ब्लाऊज खूप छान दिसतो, खूप छान दिसतो. ह्याच्यावर प्लेन पण छान छान दिसेल आणि ब्रॉकेटवाला एकेका साडीवरती प्लेन आणि ब्रॉकेट दोन्हीही छान दिसतात. हे पहा तुम्ही, हे हा ग्रे कलर आहे आणि खूप उठून दिसतो. आता कॅमेऱ्यात चांगला दिसत नसेल पण ह्याचा गेटअप खूप सुंदर येतो. आणि ह्याची नेसती बाजू जी आहे थोडीशी प्लेन आहे. प्लेन पण तुम्हाला फॅब्रिक म्हणजे कपडा दाखवते ब्लाऊजसाठी कसा दिसेल तो, ते तुम्ही इमॅजिन करू शकता. हे पहा, तर ह्या साड्यांचे हे करताना हे सगळं हाही खूप छान दिसेल ह्याच्यावरती आणि हाही चांगला दिसेल, दोन्हीही ह्याच्यावरती छान दिसेल. अशा एक साड्या असतात की ज्याच्यावरती दोन्हीही म्हणजे ब्रॉकेट प्लेन दोन्हीही चालतात. अशा काही साड्या असतात की ज्याच्यावर फक्त ब्रॉकेटच छान दिसतात. काही साड्या ब्रॉकेटच्या साड्यावरती तर चुकूनही तुम्ही ब्रॉकेटचा ब्लाऊज घेऊ नका, कारण बिलकुल गेटअप दिसत नाही. ब्रॉकेटची अख्खी भरलेली साडी असते, त्याच्यावरती प्लेन ब्लाऊज असेल ना तो अप्रतिम आणि इतका उठून दिसतो. कारण ह्या प्रश्नाचे खूपदा मला विचारण्यात आले होते. तर तुम्हाला मी आता साड्यांच्या व्हरायटी, कारण साड्या फक्त ब्लाउजेस येतात, साड्या फॉल बिडिंगच करून मिळतात दुकानातून, तर ते येतच नाहीत माझ्याकडे, त्यामुळे मग फक्त ब्लाऊज दाखवण्यात येतात. आत्ता मी एकाच साडीवरती दोन्ही ब्रॉकेटची जी साडी आहे त्याच्यावरती प्लेन आणि ब्रॉकेट दोन्हीही शिवले, त्यामुळे तुम्हाला गेटअप लक्षात असेल. तर साड्या घेतल्यानंतर ब्लाऊज खूप लक्ष देऊन निवडा, कारण त्याच्यामुळं तुम्ही एक वेगळाच त्याचा लुक तयार होतो. रनिंग ज्या साडीमध्ये ब्लाऊज असतात तेही त्याच्यात परफेक्टच असतात, असं नाही की काही वेगळंच देतात, पण कधी कधी थोडंसं आपल्याला वेगळं करायचं असेल तर खूप छान असा त्याचा लुक येतो. हे पहा किती सुंदर अशी ही साडी, ॲक्च्युली फेंट कलर पण खूप छान दिसतात साड्यांचे. आणि ही जी आहे दुसरी ह्याच्यावरती ॲक्च्युली ह्या पूर्ण माझ्या मैत्रिणीचीच साडी आहे, तिने सांगितलं होतं मला तू गेटअप पूर्ण दाखव दोन्हीवरचे वेअर करून, पण तुम्हाला माहिती आहे दिवाळीचा सीझन आहे तर शक्यच नाही आहे मला त्या सगळ्या गोष्टी दाखवणं, त्यामुळे मी म्हणले नाही. आणि हा नेसता बाजू एवढा प्लेन आलेला आहे आणि अशी आहे, खूप सुंदर आहे. आणि याला गोंडे आहेत. आत्ता सध्या साड्यांना रेडीच गोंडे येतात, त्यामुळे बरं पडतं, नाहीतर गोंडे, हां गोंड्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार तुम्ही खूप सुंदर दिसतात, असे प्रकार तुम्ही करू शकता. तर ही एक साडी झाली. साड्या पण तुम्हाला बघायला भेटले, ब्लाउजेस पण बघायला भेटले की कशा पद्धतीने ते निवडायचे असतात. हे पहा, परत एकदा आपण प्लेन आणि ब्रॉकेटवाला दोन्हीही ह्याच्यावरती पाहायचं आहे. कोणी म्हणणार नाही की हा ब्रॉकेटवाला ह्याच्यावरती दिसतोय उठून, दोन्ही दोन्ही सेम होतं. कधी कधी आपण मिसमॅच करून आपल्याला वाटत असेल तर आपण वेअर करू शकतो, पण शक्यतो हाच ह्याला खूप छान दिसतो. तुमचंही मत मांडा, तुम्ही कसे ब्लाऊज निवडताना काय होतं किंवा कसं तुम्ही निवडता ते सांगा. आणि ह्याच्यावरती तर हा एकदम परफेक्ट आणि खूप छान दिसतो. हा ह्याच्यावरती म्हणजे हा ह्या साडीसोबत आलेला नव्हता, तर हे घेतलेला कपडा आहे मॅचिंग असा. ह्याला ब्रॉकेट नाही आहे पण अशी प्रिंट आहे आणि ह्याला हे काट लावले, त्यामुळे खूप छान गेटअप दिसतो. तुम्ही बोलतील की ह्याच्यात डिझाईन आहे, ह्याच्यात डिझाईन, तरीही हे उठून दिसतं. तर हे वेगवेगळे असे व्हरायटी वाईज आपण पाहू शकतो आणि खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो. हे पहा, काय मस्त दिसते. हे सहावारीमध्ये पण आले शिवाला साडी आणि नऊवारीमध्ये पण आले. नऊवाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही पाहतील आणि सहावाऱ्यामध्ये पण आले. खूप अशा व्हरायटी वाईज ह्यावेळेस साड्या आलेत. आणि मेन तर फॉल बिडिंगला जिथून घेतो थोडी कॉस्टली असेल तर फॉल बिडिंग करूनच देतात, पण ह्यावेळेस बऱ्याच माझ्याकडे फॉल बिडिंगला आलेत. काकी आहे, काकी लावून देते, म्हणले चालेल चला आपण सगळ्यांना हे ब्लाउजेस दाखवूया. तर तुम्ही कधीही जेव्हा साडी खरेदी करतील त्यावेळेस त्याच्यामधला ब्लाऊज त्याला परफेक्ट जातो का हे पाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वाटलं की नाही चांगलं दिसत आहे तर तुम्ही विकत त्याच्यावरती व्यवस्थित असं ब्लाऊज घ्या आणि फिटिंग सगळ्यात चांगलं पाहिजे. शिवणं कोणाकडून शिवून घेता ते तुम्ही पहा आणि त्याला तुम्हाला शोभेल अशी सिंपल अशी डिझाईन जसं तुम्हाला वाटते तसं तुम्ही हे करू शकता. पण खूपसं पण डिझाईन नाही करायचं आहे ब्लाऊजचा की खूप खूप केलं की ते खूप किचकट असं नाही करायचं, सिंपल सोबर असं. आणि प्रिन्स कट बॅक खूप ब्लाऊज फिटिंगला खूप छान बसतात. माझ्याकडे जास्त करून तेच असतात. मला खूप जण बोलतात की तुम्ही खूप परफेक्ट शिवता, असं नाही आहे. माझ्याकडूनही कधी कधी कोणाला ब्लाउजेस बसत नाही. मी सरळ त्यांना सांगते की तुमचं ब्लाऊज फिटिंग माझ्या होतं, असं नाही की नाही आहे की आपणाला सगळंच यायला पाहिजे. नाही बसत तर मी स्पष्ट सांगते की नाही बसत आहे. तर आज मी तुम्हाला सगळ्या साड्या आणि ब्लाउजेस, कोणत्या साडीवर कुठला ब्लाउजेस हे करायला पाहिजे, खूप दिवसापासून जरी तुमची रिक्वेस्ट होते तो व्हिडिओ केलेला आहे. तर नक्की व्हिडिओला रिप्लाय करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला काय अशामध्ये वेगळे डिझाईन पाहायचे असते तर नक्की आवर्जून सांगा, मी त्या विषयावरती तसे व्हिडिओ बनवत जाईन. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि दिवाळीसाठी खास हे सगळे ब्लाउजेस आहेत तेही लक्ष द्या, व्हिडिओ थोडे मागे पुढे होते. तर चालेल, चला भेटू पर बघूया दिवाळीचे काय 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 किती किती डिझाईन करणार आहे ह्यावेळेस. फायनली धन्यवाद.